महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सेवानिवृत्ती. पंढरीनाथ किसन चव्हाण हे आमचे काकाश्री आहे. त्यांनी आम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शिकवली की वेळेचं पाबंद कसं असतं, की वेळेत कसं ड्युटीला जायचं वगैरे. कारण आम्ही ज्या फॅमिलीतून बिलॉंग करतो त्या फॅमिलीत जॉब हा गोष्ट पहिले कोणाला माहीतच नव्हता, कारण आम्ही एकंदरीत तांडा <clears throat> Banjara समाजातून बिलॉंग करणारे लोक आहोत. तर त्यांनी आम्हाला शिकवलं की एज्युकेशन, शिक्षणाचं व्हॅल्यू काय आहे. शिक्षण त्यांनी स्वतः शिकले, शिकल्यानंतर त्यांनी स्वतःसाठी सामर्थ्य बनले. त्याचबरोबर त्यांनी मुलांना म्हणजे आम्हालासुद्धा त्यांनी अशा प्रेरणा दिल्यात की काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने तुम्ही पुढं समाजात वागायला पाहिजे, कशा पद्धतीनं बोलायला पाहिजे, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं आम्ही शिकलो आहे. हीच महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यांच्या या सेवानिवृत्तीसाठी आम्ही त्यांना पुढील आयुष्याच्या वाटचालीस शुभेच्छा देत आहोत. इथून पुढं त्यांना आम्हाला जेवढं आराम देता येईल आणि जेवढं त्यांच्या सहवासात आम्ही राहण्याचा प्रयत्न करू, हेच आम्ही अपेक्षित करत आहोत.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाळू रामभाऊ चव्हाण. मी त्यांच्या मोठ्या बंधूचा मुलगा आहे.
धन्यवाद.
काका पंढरीनाथ किसन चव्हाण हे 38 वर्षानंतर त्यांच्या खाजगी सेवेतून रिटायर झालेले आहे आणि सदर कार्यक्रम हा अत्यंत चांगल्या पद्धतीने आयोजित करण्यात आला व खूप व्यवस्थित सगळ्या सोयी होत्या. आणि माझ्या काकांनी खूप म्हणजे 38 वर्ष खाजगी सेवा दिली, त्याबद्दल मी त्यांचे पुढील आयुष्यासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांचे पुढील आयुष्य हे आरोग्यदायी, सुखसमाधानी व चांगले जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश चव्हाण.
काय सांगाल याबद्दल?
आज हा अतिशय आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी. माझे वडील आज 38 वर्षाच्या अविरत मेहनतीनंतर, 38 वर्षांच्या अविरत मेहनतीनंतर आज रिटायर झालेले आहेत आणि त्यासाठीच आम्ही हा सगळा सोहळा आज केला होता आणि अतिशय आनंदीपूर्वक हा सोहळा आज पार झालेला आहे. सगळं पाहुण्यांचं पण यासाठी अतिशय धन्यवाद आणि आम्ही पण आज खुश आहोत आणि पप्पांच्या आणि आईच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
किती वर्ष सेवा केली सरांनी?
38 वर्ष केली सेवा. 38 वर्षासाठी ते अविरत त्यांनी काम केले, तर त्यासाठी त्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन.
ओके, आनंद जीवनात.
काय आवश्यक?
पाहुण्यामध्ये आपले सगळे चालू होते, आपल्या घरचे लोक, काही माझे काका, त्यानंतर मामा वगैरे सगळे जेवढे पण पाहुणे मंडळी होती आणि वडिलांचे मित्र वगैरे सर्व.
काही राजकीय लोक?
राजकीय लोक नव्हते. राजकीय लोकांशी एवढा संबंध नसल्यामुळे राजकीय लोक नाही, पण घरचेच लोक होते.
तुमचं नाव सांगा सर.
राहुल चव्हाण.
तर काय सांगाल, आज आपण किती वर्ष सेवा केली आणि कोणत्या खात्यातून आपण सेवानिवृत्त झाला?
मी प्रायव्हेट खात्यात होतो, प्रायव्हेट कंपनीत, कन्सेप्ट फार्मास्युटिकल म्हणून एक मेडिसिन फॅक्टरी आहे, त्यात मी 38 वर्ष सेवा केली. बस एवढंच आहे बाकी.
आता जीवनामध्ये काय तुम्हाला काय आनंद क्षण वाटला सेवा करताना?
जीवनात खूप म्हणजे कमी जास्त खालीवर आपलं थोडंफार व्हायचा त्रास. जीवनात कसं असतं की कंपनी लाईफ म्हणल्यावर थोडंफार चालतंच माणसाचं, काय आहे.
तुमच्या माध्यमातून नवीन यांना काय संदेश?
नवीन याला मी शेवटचं कामगार मीच येतो तिथला.
नवीन पिढीला काय संदेश?
हा, नवीन पिढीला की बा व्यवस्थित शिक्षण घ्या, पुढे चांगल्या जॉबला लागा, व्यवस्थित कामं करा, बस एवढंच सांगायचं आहे.
आता इथून पुढे जे कार्य आहे, तुम्ही सेवानिवृत्त झाला, इथून पुढे काय कार्य आहे, समाज काय करण्याची इच्छा आहे?
मी आता सेवानिवृत्त झाल्यानंतर मी आरामशीर घरी बसणार आहे. आता मी काही सेवा करणार नाही, काही नाही.
राजकारणात
राजकारणात वगैरे काहीच नाही. ते पुढचं म्हणजे अजून आता मला एक महिना झाला.
झालं काही तर हे असतं राजकारणात आता.
नाही नाही, तसं काही शेती वगैरे आपलं आहे थोडीशी त्याच्यात
तुमच्या समाजातील तरुणांना काय सांगता?
हा, आमच्या समाजात मला एकच सांगू, दारू पिऊ नका बा, वाईट मार्गाला लागू नका, चांगल्या मार्गाला लागा, व्यवस्थित करा, शिक्षण घ्या आणि पुढं काहीतरी करून दाखवा.
आपल्या जीवनातले काही आनंदाचे क्षण सर?
आपल्या जीवनात आनंदाचं काय, आता सगळे सगळे आनंदच होता, म्हणजे एवढा काही मला त्रास झाला नाही. मेडिसिन कंपनीत होतो, त्याच्यामुळे जास्त काही
काही जीवनातले काही संघर्ष तुमचे?
संघर्ष एवढं काही झाला संघर्ष नाही.
काही जीवनातल्या काही अशा जुन्या आठवणी की जे काही करायचं होतं पण ते राहून गेलं?
हा, राहून गेलं, थोडंसं राहिलं एखादं, थोडं एखादी एकर शेती घ्यायची माझी इच्छा होती, तेवढं राहिलं फक्त. बाकी विहीर वगैरे करून घ्यावं मग आपण. म्हणजे कंपनीमध्ये कसं असतं, कंपनीचं लाईफ असं असतं की कधी काय होईल ते सांगता येत नाही. त्यासाठी आपण आपल्या हिशोबानं समजा उद्या काही बरं वाईट झालं कंपनीचं समजा, तर आपण त्या शेतीमध्ये अगर काही आपलं ते बिझनेस आहे समजा, त्यात आपण करू शकतो. ते आपण राखून ठेवायचं थोडंसं.
समाजाला काय आव्हान देऊ शकतात तुम्ही?
समाजाला हेच आहे की वाईट मार्गाला लागू नका बस आणि चांगले सरळ चाला.
तुमचं नाव सांगा.
पंढरीनाथ किसनराव चव्हाण.